तर याबाबत माजी महापौरांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
पुन्हा डोंबिवली हादरली आहे.
या ब्लास्टमध्ये 25 ते 30 लोक.
डोंबिवलीमध्ये केमिकल फॅक्टरीमध्ये एक बॉयलरचा स्फोट झालेला आहे. जीवितहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यानंतर जखमी सुद्धा जास्त आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता इथे जास्तीत जास्त अग्निशमन दलाच्या गाड्या आलेल्या आहेत.
या ब्लास्ट जवळ म्हणजे कुठे दिसतंय तुला? जवळ म्हणजे कुठे? हॉलच्या जवळ म्हणजे की आपल्या घराजवळ?
त्यानंतर रुग्णांना घेण्यासाठी इथे भरपूर प्रमाणात <coughs> ॲम्ब्युलन्स सुद्धा येत आहे. माझ्यासोबत माजी नगरसेवक मंदार अबे आहेत.
या ब्लास्ट हो बाबा,
आपण त्यांना विचारणार आहोत की सर, काय सांगाल की कशा प्रकारची काय घटना घडलेली आहे?
नाही ते हो बघतो.
सर पाठवतो, टाकतोय सर.
त्याच्यामध्ये एका बॉयलरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे. ते त्याच्यानंतर आता सातत्याने केमिकलचे ड्रम्स फुटण्याचा आवाज येतोय आणि आजूबाजूच्या बऱ्याचशा घरांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. सगळे लोक तर स्थलांतर म्हणजे लोकांना बाहेर काढण्यात आलं. तर आजूबाजूचे छोटे छोटे दुकान म्हणजे फॅक्टरीज आहेत त्याच्यातल्या कामगारांना दुखापत झाली आहे. साधारणतः 25 लोकांना दुखापत झाल्याची शक्यता आहे. बऱ्याचशा लोकांना आमच्यासमोर काही लोक गंभीर आहेत, काही लोक किरकोळ जखमी आहेत, पण बरीचशी लोक इथून जखमी अवस्थेत पळून जाताना आम्ही बघितलेली आहे. हॉल सुद्धा आम्ही सगळा आमचा रिकामा केलेला आहे. आता तिथे मागच्या बाजूला आग लागली असताना बऱ्याचशा ठिकाणी आता पत्रे फुटणं, काही लोखंडाचे अवशेष आजूबाजूच्या फॅक्टरीमध्ये पडणं असे प्रकार घडले.
सर बोलिए सर. सर 25 से 30 जख्मी है, 25 से 30.
नक्कीच हा भयंकर स्फोट होता आणि या स्फोटाच्या अंतर्गत ही जी घटना घडलेली, आता कुठेतरी ह्या घटनेला कशा प्रकारचा एक वळण येते आणि हा जो प्रकार आहे हा वारंवार होतो या केमिकल फॅक्टरीमध्ये, त्यामुळे प्रशासन कशा प्रकारे आता कारवाई करतं हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मोरेसह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.
झालेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालंय आणि तिथे सर्व रेस्क्यू टीम पोचलेली आहे. जिल्हाधिकारी तिथे पोचले आहेत, खासदार तिकडे पोचले आहेत, त्यामुळे तिथं आता सगळं कंट्रोलमध्ये आहे. कॅज्युअलिटी बहुतेक नाही आहे सुदैवाने, त्यामुळे बाकी सगळी रेस्क्यू टीम आपली पोचलेली आहे तिकडे.
Okay sir, thank you.
तर डोंबिवलीतल्या MIDC मध्ये हा भीषण स्फोट झाला. डोंबिवलीतल्या MIDCच्या अंबर केमिकल कंपनीमध्ये हा मोठा स्फोट झाला आणि या स्फोटानंतर आग लागली. मात्र या स्फोटाची तीव्रता इतकी होती की आजूबाजूच्या इमारतींमधील खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. तसंच या स्फोटानंतर धुराचे लोट हे हवेत दिसतायत. मात्र अग्निशमन दलाकडून आता या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. केमिकल कंपनी होती, या केमिकल कंपनीमध्ये आता या आगीमध्ये किती लोक अडकलेले आहेत याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. अग्निशमन दलाकडून मात्र प्रयत्न सुरू आहेत. स्फोटानंतर आग लागली आणि परिसरात धुराचे लोट पसरलेत. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे या स्फोटाची तीव्रता इतकी होती की आजूबाजूच्या इमारतींमधील खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, तर दुसरीकडे अंबर केमिकल कंपनीमध्ये ही आग लागलेली आहे. धुराचे लोट आपण पाहतोय. त्यानंतर या ठिकाणी अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे.
धुराचे लोट मात्र सर्वत्र पसरलेले दिसत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जातील. मात्र अंबर केमिकल कंपनीतील हा भयंकर असा स्फोट आहे. या ठिकाणी बॉयलरचा स्फोट झालेला आहे. त्यानंतर सर्वत्र आगीचे तसंच धुराचे लोट पसरलेले दिसत आहेत.